अ, एक स्त्रीचा सन्मान करणं जर शिकलं पाहिजे तर खरं तर त्यांच्याकडून अ, शिकण्यासारखं खूप काही छान आहे. ते खूप सुंदर असे व्यक्तिमत्व आहेत आणि खरंच दिलदार तर खूपच आहेत आणि खूप सुंदर प्रमाणे ते कामं करतात. त्यासोबत अ, इथे आलेले आमचे मित्र बळराजे, डॉक्टर साहेब, मला प्रत्येकांचे नावं तर माहिती नाही आहे, तर प्रत्येकांना माझा नमस्कार आणि तुम्हालाही सर्वांना तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि सांगायचं गेलं तर माझं करिअर मी एवढंच म्हणेल, कारण सांगायला गेलं तर खूप काही आहे आणि दोन मिनिटाचा कालावधी आहे आणि मी शांत बसणारी नाही आहे, मी खूप बोलकी आहे पण कंट्रोलमध्ये बोलते. माझं करिअर मी तर स्टार्टअप केलं जेव्हा मला पहिली फिल्म मिळाली, तीही बॉलिवूड मिळाली, तिथून मी स्टार्ट केलं. पण पहिल्या फिल्ममध्ये तर मला थोडं अ, मागे पुढे झालं, सक्सेस माझं प्रॉपर नाही मिळालं. ती पिक्चर माझी आली पण मार्केटला नाही आली, माझं तिथे थोडंसं स्टॉप झालं. तिथून पुढे खरं माझं स्ट्रगल चालू झालं. मी कंटिन्यू खूप सारे ऑडिशन्स देत गेली. मग नंतर कुठेतरी लागला luck by chance Bollywood film मिळाली. अ, बॉलिवूडमधून मग तेव्हापासून माझं नाव, अ, मला तो एक फेम मिळाला, बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित. मी क्राईम पेट्रोल वगैरे भरपूर केले आहे. अ, त्याच ठिकाणी स्टार प्लसवरती ये है मोहब्बतें सिरियल तुम्ही पाहिलीच असेल, त्यामध्ये जे इन्स्पेक्टर अन्नू मलिक, ती मीच. ये है मोहब्बतें कोणी बघितले आहे का? सर्व शांत आहेत एकदम. <laughs> तर त्यामध्ये बघितले असेल तर हात वर करू शकता, असं काही नाही. हां, त्यामध्ये क्राईम पेट्रोलमध्ये पण बघितलं असेल, कारण भ- भरपूर आहेत तसे. मराठी खूप सारे पिक्चर्स केलेले आहेत, काही थिएटर आलेले आहेत, गाणे आहेत माझ्या आवर्जून बघा. पोरचित्राची झाली बघ जरा माझ्याहून चित्रा, साधी भोळी राधा असे गाणे आहेत. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे अभिनेत्री चित्रा दीक्षित नावाचं. तर अ, अजून एक महत्त्वाची गोष्ट, करिअर करताना तुमचं कुठलंही क्षेत्र असू द्या, जिद्द असली पाहिजे. तुम्ही जिद्द करा, सक्सेस तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि अशी जिद्द ठेवा की नाही मला ही गोष्ट करायचीच आहे, एनी how शंभर टक्के ती तुम्हाला होणार, कारण तुम्ही त्याचा पिच्छा सोडायचंच नाही. तर तुम्हाला तो हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तो सक्सेस मिळणार म्हणजे मिळणार. आणि इमानदारीने वागा. आणि खूप म्हणजे जे अ, आपण कधी कधी नाही का आपल्याला नाही आपल्याला खूप मोठं सक्सेस करायचं असलं अ, म्हणजे असतं, तेव्हा आपण काय करतो, काहीतरी कुठेतरी पटकन चुकीच्या पावलाने म्हणजे जाण्याचा प्रयत्न करतो. मा नाही मला पटकन झेप घ्यायची वरती. ते न करता तुम्ही इमानदारीनं वागा, एकदम टू बी हॉनेस्ट, इमानदारीने जगा. काही नाही आहे, तुमचं जे आहे, जो तुम्ही तो निर्णय घेतला आहे सक्सेस होण्याचा, तो तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि हे माझं तरी म- माझ्या ह्या महत्त्वाकांक्षा आहेत आणि माझं असं मानणं आहे, कारण मी तर असंच करत इथपर्यंत आज ह्या लेवलला मी अ, आली आहे. हा स्टेज आज मला मिळाला आहे. अजून एकदा मी सचिन हळदे सरांचं आणि अ, गणेश खंडागळे सरांचं ह्यांचं मी खूप खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं ॲज अ गेस्ट म्हणून, आणि त्यासोबत अवॉर्डसाठी पण. आणि तुमच्या सर्वांचे पण खूप खूप धन धन्यवाद, कारण तुम्ही इथे उपस्थित आहात. सॉरी, खूप जास्त बोलली नाही ना? Thank you, thank you so much.